नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात Sandhya Live news. काँग्रेस पक्षाच्या खासदारांनी बुधवारी दिनांक 26 मार्चला लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांची भेट घेऊन विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना बोलू दिलं जात नसल्याचा मुद्दा मांडलाय. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी बोलत असतानाच अध्यक्षांनी सभागृहाची बैठक तहकूब केली. हा मुद्दा खासदारांच्या शिष्टमंडळाने उपस्थित केलाय. काँग्रेसचे सभागृह उपनेते गौरव गोगोई, राष्ट्रीय महासचिव के.सी. वेणुगोपाल, प्रतोद मणिकम टागोर आणि इतर 70 खासदारांनी अध्यक्षांची भेट घेतली. विरोधी पक्षनेते आणि विरोधकांनी सभागृहाची प्रतिष्ठा जपली पाहिजे असे विधान ओम बिर्ला यांनी केलंय. त्यानंतर शिष्टमंडळाने ही भेट घेतली आहे. तत्पूर्वी अध्यक्ष ओम बिर्ला म्हणाले की सदस्यांनी सभागृहाची मर्यादा आणि प्रतिष्ठा जपली पाहिजे. सभागृहातील अनेक सदस्यांचे वर्तन नियम आणि प्रतिष्ठेला धरून नसल्याचं माझ्या निदर्शनास आलंय. प्रत्येकाने नियम आणि परंपरा जपलीच पाहिजे. विशेषतः विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी स्वतः नियमांचे पालन करून आदर्श घालून दिला पाहिजे. यानंतर राहुल गांधी बोलायला उभे राहताच अध्यक्षांनी सभागृह तहकूब केले. तत्पूर्वी ओम बिर्ला यांनी नियम 349 नुसार सदस्यांनी वागायला हवं असंही सांगितलंय. लोकसभेच्या नियम 349 नुसार सदस्यांनी सभागृहात कसे वागावे याचे नियम घालून दिलेले आहे. सभागृह तहकूब झाल्यानंतर राहुल गांधी यांनी संसदेत आवारात पत्रकारांशी संवाद साधला. सभागृह लोकशाही नियमांनुसार चालत नसल्याचा आरोप त्यांनी केलाय. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.